मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण त्या खास तारखांबद्दल जाणून घेणार आहोत ज्या तारखांना जन्म झाला तर त्या व्यक्तीला भाग्यवान म्हटलं जातं. नशिबाची साथ त्या व्यक्तीला पावलोपावली मिळते. कोणत्या आहेत मग त्या लकी बनवणाऱ्या तारखा? चला जाणून घेऊया आपण. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्योतिषशास्त्राचीच एक शाखा म्हणजे अंकशास्त्र, अर्थात न्यूमरोलॉजी. आणि या न्यूमरोलॉजीमध्ये, या अंकशास्त्रामध्ये काही तारखा आहेत ज्यांना खास म्हटलंय, त्या तारखांना जन्म झालेल्या व्यक्ती या भाग्यशाली म्हटल्या जातात. त्यामध्ये आहेत मुलांक एक, मुलांक तीन, मुलांक पाच आणि मुलांक सहा असणाऱ्या व्यक्ती. आता हे मुलांक कसा काढला जातो? आपली जन्मतारीख आणि त्यानुसार मुलांक हे कसं कळणार? सगळं सांगते, जरा धीर धरा. आधी बोलूया मुलांक एक असणाऱ्यांबद्दल, ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस या तारखेंना झालेला आहे त्यांचा मुलांक असतो एक आणि हा भाग्यशाली म्हटला जातो, कारण एक या मुलांकाचा स्वामी आहे सूर्यदेव आणि या व्यक्ती जगात राजाप्रमाणे आयुष्य जगतात. त्यातही अठ्ठावीस आणि एकोणीस जर तुमची जन्मतारीख असेल तर अतिभाग्यवान म्हटलं जातं, कारण एकोणीस तारखेला मुकेश अंबानी, बिल क्लिंटन यांच्यासारख्या नेतृत्व क्षमता असणाऱ्या, दूरदृष्टी असणाऱ्या धोरणी व्यक्तींचा जन्म झाला, तर अठ्ठावीस तारखेला रतन टाटा, एलॉन मस्क, धीरूभाई अंबानी यांच्यासारखे यशस्वी उद्योजक झाले. त्यानंतरच्या भाग्यवान ठरवणाऱ्या जन्मतारखा आहेत मुलांक तीनच्या, अर्थात ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या तीन, बारा, एकवीस आणि तीस या तारखांना झालेला आहे यांना सुद्धा भाग्यवान म्हटलं जातं, कारण या मुलांकावर गुरुग्रहाची अर्थात बृहस्पतीची कृपा असते. यांचा सल्ला नेहमीच ज्ञानवर्धक आणि फायदेशीर ठरतो. या जन्मतारखांमध्ये सुद्धा बारा आणि तीस या तारखांना जन्मणारे विशेष भाग्यशाली ठरतात. उदाहरणार्थ बारा तारखेला जेफ बेझॉस या जगातील मोठ्या ई कॉमर्स कंपनीच्या मालकाचा वाढदिवस असतो, तर तीस तारखेला हेनरी फोर्ड, वॉरेन बफे या आपापल्या क्षेत्रातील शिखर सर केलेल्यांचा वाढदिवस असतो. पुढचा मुलांक पाच आणि यामध्ये जन्मतारखा येतात कोणत्याही महिन्याची पाच, चौदा आणि तेवीस तारीख. या मुलांकावर बुध ग्रहाचा प्रभाव असतो. हे उत्तम संवाद कौशल्य असलेले, जलद विचार करणारे असतात. या तारखांमध्ये सुद्धा चौदा आणि तेवीस या तारखांना खास म्हटलं जातं. जसं की चौदा तारीख सोशल मीडियाचा जनक मार्क झुकरबर्ग, तर तेवीस तारखेला सुसान वोझकी या लोकप्रिय प्लॅटफॉर्मच्या सीईओचा वाढदिवस असतो. पुढचा मुलांक आहे सहा, अर्थात ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या सहा, पंधरा आणि चोवीस या तारखांना झाला आहे यांच्यावर असते शुक्रग्रहाची कृपा. हे सगळ्यात भाग्यवान लोक म्हटले जातात. सौंदर्य, कला, प्रेम यांच्याशी यांचा विशेष संबंध असतो. या मुलांकानुसार सुद्धा पंधरा आणि चोवीस या तारखा विशेष भाग्यकारक असतात.
पंधरा तारखेला सगळ्यांच्या लाडक्या माधुरी दीक्षितचा वाढदिवस असतो, तर चोवीस तारखेला सगळ्यांच्या लाडक्या सचिन तेंडुलकरचा वाढदिवस असतो. त्यामुळे या तारखा आणखीन खास होतात. आता या मुलांकांना लकी का म्हणायचं? मुलांक एक कडे आत्मविश्वास आणि नेतृत्वाचे गुण असतात, तर मुलांक तीन कडे ज्ञान आणि सकारात्मकता असते. या मुलांकांच्या व्यक्तींचा सल्ला घेणं नेहमीच फायदेशीर ठरतं. ते योग्य मार्गदर्शन करू शकतात. त्याचबरोबर मुलांक एक यांच्याकडे जशी नेतृत्व क्षमता असते, तशीच मुलांक पाच यांच्याकडे संवाद कौशल्य असतं. मुलांक सहाकडे समर्पणाची भावना असते. त्यामुळेच हे लोक व्यावसायिक भागीदारीसाठी सुद्धा उत्तम मानले जातात. थोडक्यात काय, तर त्यांच्याकडे असणाऱ्या खास गुणांमुळे या व्यक्ती भाग्यशाली ठरतात. या गुणांचा वापर जर त्यांनी करून घेतला तर यशाची शिखरं गाठू शकतात. पण अर्थात भाग्य लाभणे एवढं पुरेसं नसतं, तर नशिबाला प्रयत्नांची आणि प्रयत्नाला नशिबाची जोड असेल तरच व्यक्ती नावलौकिक मिळवते. त्यामुळे या तारखांना जन्मलेल्या व्यक्ती जरी भाग्यशाली असल्या तरी नशिबाला प्रयत्नांची जोड मात्र द्यावीच लागते. प्रयत्न न करता कुठलीही गोष्ट मिळत नाही. पण हो, तुमच्याकडे ते गुण आहेत, जर तुम्ही प्रयत्न केले तर यश नक्कीच मिळवू शकता. मग मंडळी, तुमच्याकडे या तारखांना जन्मलेल्या कोणी व्यक्ती आहेत का? तुमचा या बाबतीतला अनुभव कसा आहे? कमेंट करून नक्की सांगा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.